अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि सुरुवात करते. मंडळी, आता लवकरच आपले शारदीय नवरात्रोत्सव म्हणजेच आपली घटस्थापना येत्या 22 सप्टेंबर 2025 सोमवारपासून त्याला सुरुवात होणार आहे. घराघरांमध्ये माता दुर्गेची, आई भगवतीचे घट बसणार आहेत. आता आपणास माहिती की माता दुर्गेचं आगमन तर या 9 दिवसामध्ये आपल्या घरामध्ये होणार तर आहेतच. आता कसं आहे, ज्या ज्या घरामध्ये माता दुर्गेच्या मूर्तीचं, फोटोचं किंवा आपल्या कुलदेवी जी आहे आपल्या त्यांच्या टाकाचं किंवा तिच्या प्रित्यर्थ, तिच्या स्मरणार्थ जे त्यांच्या घरामध्ये घट बसवले जातात 9 दिवसांचे, कोणाकोणाच्या घरामध्ये 5 दिवसांचे, 7 दिवसांचे, कोणाच्या घरामध्ये 9 दिवसांचे घट बसवले जातात. त्या प्रत्येक भाविकाच्या भक्ताच्या घरामध्ये माता दुर्गेचं आगमन होत असतं, तिथे ती निवास नक्कीच करत असते. कारण की या 9 दिवसामध्ये या शारदीय नवरात्रोत्सवामध्ये म्हटलं जातं की माता दुर्गेचं पृथ्वीतलावरती आगमन होतच असतं, पण सोबतच ती आपल्या भक्तांच्या घरामध्ये सुद्धा निवास करते. ज्या घरामध्ये घट बसवले जातात, तिची पूजा अर्चा केली जाते, तिचं नाममंत्र स्तोत्र पठण केले जातात, तिचे पाठ वाचले जातात, सर्व कुळाचार पार पाडला जातो, त्या घरामध्ये ती नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये नक्कीच निवास करत असते. पण एवढीच गोष्ट आपल्याला म्हणजे खूप महत्वाची आहे का तर नाही. तर याच्यापेक्षा पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे भलेही तुम्ही घरामध्ये नवरात्रीचे 9 दिवसात घट बसवा, सगळ्या काही गोष्टी करा, त्यांच्या फोटोची मूर्तीची पूजा करा, उपवास 9 दिवस करा, पण एका गोष्टीमुळे तुमच्या घरामध्ये माता दुर्गेचं आगमन होऊ शकत नाही, कुलदेवीचा निवास तुमच्या घरामध्ये होऊ शकत नाही. तिथं ती नक्कीच तोंड फिरवू शकते तुमच्यापासून आणि घरामध्ये फक्त आणि फक्त म्हणतात ना किंवा नकारात्मकता, दरिद्री, गरिबी एवढंच तुमचं आगमन होऊ शकतं. तर ती गोष्ट म्हणजेच काय, तर आपल्या घरामध्ये अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्या नवरात्रीच्या अगोदरच घराच्या बाहेर काढायच्या आहेत. अतिशय साध्या सोप्या त्या गोष्टी आहेत ज्या घरातून आपण नकळतपणे आपल्या घरामध्ये साठवून ठेवलेल्या आहेत, त्या बाहेर काढायच्या आहेत. त्या गोष्टी कोणत्या आहेत त्याच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की आपल्याला नवरात्रीच्या म्हणजे शारदीय नवरात्रोत्सवाच्या अगोदर कुठल्या गोष्टी आहेत ज्या नकारात्मकता घरामध्ये म्हणजे निर्माण करू शकतात, घरातली सकारात्मकता, पॉझिटिव्ह एनर्जी पूर्णपणे नाश करून सोबतच घरामध्ये दरिद्री, गरिबी आणण्याचं काम ह्या गोष्टी करत असतात. त्या गोष्टी कोणत्या आहेत त्याच्याबद्दल आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओ जाणून घेणार आहोत. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित घेईल. चला आता व्हिडिओ सुरुवात करूया. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे यंदा आता प्रत्येक वर्षी नवरात्र जी आहे ते 9 दिवसांची असते, पण यंदा 10 दिवसांची नवरात्र असणार आहे. तुम्ही म्हणता की ताई असं कसं, तर हो, एक तिथी जी आहे ती 2 दिवस दाखवली आहे, 2 दिवस ती आलेली आहे, त्याच्यामुळे आपला एक दिवस वाढलेला आहे. त्यामुळे विचार करा, आपल्या माता दुर्गेचं, आई भगवतीचं, कुलदेवीचं आपल्याला सेवा करण्याचा एक दिवस जास्त मिळणार आहे. आणि ज्यावेळेस नवरात्रीमध्ये एक दिवस जास्त वाढतो त्यावेळेस ते खूप अत्यंत शुभ मानलं जातं आपल्यासाठी, सगळ्या भक्तांसाठी. म्हणून तुम्हाला सांगते की यंदा 22 सप्टेंबर 2025 त्या दिवशी घटस्थापना होणार आहे घरामध्ये, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये, ज्यांच्या घरामध्ये होत असते नक्कीच त्यांच्या घरामध्ये घटस्थापना होणार आहे. पण घटस्थापना किंवा माता दुर्गेच्या फोटोची, मूर्तीची किंवा अखंड दिवा प्रज्वलित करण्या अगोदर आपल्याला घराची पूर्ण काना कोपऱ्यापर्यंत पासून आपल्याला स्वच्छता करायची असते. कारण की आपल्याला माहिती आहे की आता पितृपक्ष चालू आहे, पितृपाठ चालू आहे. ज्या जर आपले आता ही तर आपली पद्धतच आहे, वर्षानुवर्ष चालत आलेली आहे, ती म्हणजेच काय की आपल्या घरामध्ये श्राद्ध झालं, पितरांनी सगळं काही म्हणजे त्यांचे कर्म पार पडले सगळे काही, त्यामध्ये दुसऱ्या दिवशीपासून घर स्वच्छ करायला घेत असतो. कारण की घरामध्ये माता दुर्गेचं, देवीचं आगमन घरामध्ये होणार असतं घटस्थापनेच्या रूपामध्ये. म्हणून तुम्हाला सांगते की आपण घराची स्वच्छता करणार आहोतच, पण त्याच्यामधल्या सुद्धा खूप जणांना सवय असते की बा नाही हे राहू द्या वस्तू, ते राहू द्या वस्तू, कामी येईल, पुढे जाऊन कामी येईल, नाही माझ्या माहेरमधून आलेली आहे, मी स्वतः घेतलेली आहे, माझी पहिली वस्तू आहे. अशा पद्धतीने खूप साऱ्या वस्तूंचा भरमसाठ घरामध्ये साठवणूक होत असते, ज्याला आपण वर्षानुवर्षे हात सुद्धा लावत नाही. फक्त दसरा टू दसरा आपण किंवा पितृपक्ष टू पितृपक्ष त्याला फक्त साफसफाई करतो आणि परत त्या जागी आपण ठेवून देतो. असे खूप घरामध्ये होत असतं. काही काही घरामध्ये काय होतं की बा जी नवीन पिढी आहे तिला सुटसुटीतपणा आवडतो, स्वच्छता आवडते किंवा अडगळ नको घरामध्ये, सुटसुटीत घर असावं. पण त्यांच्या घरामध्ये जे काही वयस्कर व्यक्ती आहेत ते ऐकत नाही, ते म्हणतात की नाही वस्तू घरामध्ये पाहिजेच, माझी ही वस्तू असायलाच पाहिजे. त्यामुळे घरामध्ये कसं होतं, साठवणूक वाढत जाते. जुन्या गोष्टी, भांडी असतील, कपडे असतील, काही असेल, वस्तू असेल, त्या सगळं काही साठवणूक वाढत जाते. त्यामुळे तसं न करता खरंच सांगते आहे तुम्हाला की घरामध्ये इतका सुटसुटीतपणा असावा ना की आपल्याला सहजतेने झाडून काढता यावं, सहजतेने आपल्याला सगळ्या काही गोष्टी आपल्याला करता याव्यात, अशा पद्धतीने घर एकदम मोकळं आणि सुटसुटीत असावं. आजकाल खूप लोकांना सवय असते की घरामध्ये ही वस्तू पाहिजे, ती वस्तू पाहिजे, किंवा कुठेतरी कॉम्पिटिशन म्हणून किंवा प्रतिष्ठा जपण्यासाठी घरामध्ये भलेही आता एसीची गरज नाही तरी पण एसी घरामध्ये पाहिजे आहे. घरामध्ये ज्या गोष्टींची गरज नाही त्या गोष्टी फक्त प्रतिष्ठेपायी घरामध्ये आणल्या जातात आणि वर्षानुवर्ष त्याच्याकडे पाहिलं सुद्धा जात नाही किंवा त्या खराब झाल्यावरती सुद्धा त्याच्याकडे पाहिलं जात नाही. तर असं न करता घरामध्ये सर्वप्रथम येईल त्या गोष्टी, ते म्हणजेच काय की आपल्या घरातलं देवघर. देवघर एकदा आपल्याला पूर्णपणे पूर्ण काना कोपरा बघायचा आहे. आता पितृपक्ष झालं म्हणजे किंवा आपले श्राद्ध झाले की आपण स्वच्छता करायला घर घेतो, तर आपल्या देवघरातला काना कोपरा सगळा बघायचा आहे. कुठं तुटलेला आहे का, भंगलेला आहे का, खाली ड्रॉवर असतं त्याच्यामध्ये साठवणूक केलेलं असतं, नाही नाही त्या गोष्टींची साठवणूक असते, काहीतरी सांडलं असतं, लवणलेलं असतं, ते सगळं बाहेर काढून स्वच्छ करायचं आहे. अडगळ ठेवायची नाही देवघरामध्ये. सगळ्यात मोठी नकारात्मक ऊर्जा तिथेच क्रिएट होत असते. म्हणून तुम्हाला सांगते आहे, आपला देवघर पूर्णपणे बाहेर स्वच्छ काढायचं, पुसून घ्या, स्वच्छपणे उन्हामध्ये ठेवा दिवसभर त्या दिवशी स्वच्छ करून घ्यायचं आहे. कुठे काही छिद्र आहे का, कुठे काही कीड लागली आहे का, खालून वरून सगळीकडून त्याला बघायचं आहे आपल्याला. आणि जर खराब झालं असेल तर नक्कीच तुम्हाला आता वेळ आहे, तुम्ही ते म्हणजे विसर्जन करून किंवा टाकून देऊन तुम्ही नवीन देवघर घरामध्ये आणू शकता. खरं सांगते, तुटलेल्या, भंगलेल्या, कीड लागलेल्या, वाळवी लागलेल्या देवघरामध्ये देव पूजू नका, देवपूजा करू नका, त्याने काही सुद्धा तुम्हाला कुठल्याही सेवेचा लाभ होणार नाही. दुसरी गोष्ट जी आहे ती देवघरातले मूर्ती असेल, देवी देवतांची मूर्ती, फोटो असतील, ते सुद्धा भंगले आहेत का बघा. बघा एखादी मूर्ती पाण्यात टाकल्यावरती बुडबुड आहे त्याच्यामधून येतात बघा, तर ती मूर्तीला कुठेतरी म्हणतात ना किंवा भंगलेली आहे, ती छिद्र पडलेलं आहे, त्यात पाणी मूर्त आहे, तर नक्कीच ती मूर्ती तुम्हाला शास्त्रोक्त पद्धतीने विसर्जित करायची आहे आणि तुम्हाला नवीन मूर्तीचं आगमन घरामध्ये करायचं आहे त्या ठिकाणी.
फोटो असतील, फोटोमध्ये पण बघा फ्रेमचे कॉर्नर तुटलेले असतात, कुठेतरी कागद खराब झालेला असतो, त्याला कीड लागलेली असते मागून पुढून कुठून तरी, तर नक्कीच त्या सुद्धा फोटोचं शास्त्रोक्त विसर्जन पाण्यामध्ये करायचं आहे आणि आपल्याला नवीन फोटो देवी देवतांच्या घरामध्ये आणायचे आहे. कुठल्याही खराब आणि भंगलेल्या फोटोंची देवघरामध्ये पूजा अर्चा करू नका, हे तुम्हाला सांगणं आहे. सोबतच कुलदेवीचा जो काही टाक असेल, मूर्ती असेल, त्याच्याकडे सुद्धा बारकाईने बघा. जर नक्कीच जर बघा चांदीचे टाक असतात बघा एवढे एवढे, ते सुद्धा काय होतं आपण स्वच्छ करून करून किंवा पितांबरी वेगवेगळ्या पावडर्स लावून काय होतं चांदीचा जो काही थर असतो त्या टाकावर तो सुद्धा उडालेला असतो. नाकावरचा, देवीच्या किंवा डोळ्यावरचा कुठला तरी निघालेला असतो आणि पत्रा जो आहे चांदीतून निघालेला असतो, ते सुद्धा बारकाईने बघा. तसल्या मूर्ती किंवा टाक सुद्धा घरामध्ये पूजू नये. काळा कळवणलेल्या अक्षरशः देव काळकुटीला आले आहेत तशी सुद्धा देव घरामध्ये ठेवू नका, स्वच्छ करत चला वेळोवेळी. तर या गोष्टींकडे काळजी घ्यायची आहे. तिसरी गोष्ट जी आपण सगळ्यात महत्त्वाची, नवरात्रीमध्ये आपण ज्या म्हणजे फक्त घट बसवणार, उपवास करणार एवढंच आपलं कर्म आहे का, तर नाही. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून उपवास तुम्ही करा, सर्व गोष्टी करा, पण नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये, यंदा तर 10 दिवस आहेत, तर या 10 दिवसामध्ये आपल्याला आई भगवतीची अत्यंत प्रभावी सेवा, नाममंत्र, स्तोत्र सगळं काही करायचं आहे. त्याच्यामुळे त्यासाठी लागणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत त्या सुद्धा वस्तू आपल्याला पूर्णपणे स्वच्छ आहेत का बघायच्या आहेत. जपमाळ आपली बघायची आहे, ती बुरशी लागली आहे का, एखादा मणी तुटला आहे का, एखादा मणी कमी झाले का, ते सुद्धा बघायचं आहे. जर खराब झाली असेल तर पाण्यामध्ये विसर्जन करा, नवीन केंद्रातून आणून घ्या. दुसरं म्हणजे आपल्याला आई भगवतीचं जी काही पोथी लागणार आहे ती पोथी सुद्धा मी सांगेल तुम्हाला स्वच्छ आहे का बघा, त्याच्यातलं पान निघडले आहेत का बघा. आपण रोज वाचत असतो, कुणी कुणी तर रोज त्यातली सेवा करतात आई भगवतीची, नक्कीच पानं फाटली आहेत का, नंतर तिला कीड लागली आहे का पुस्तकाला, ते सुद्धा बघायचं आहे आपल्याला आणि ते सुद्धा तुम्हाला विसर्जन करायचं आहे पाण्यामध्ये. आणि नवीन पोथी तुम्हाला आणायची आहे, कारण की आपल्याला सेवेला जास्त महत्त्व द्यायचं आहे या नवरात्रीमध्ये, ना की कुठल्या म्हणतात ना की बा दुसऱ्या कुठल्या गोष्टीला, फक्त आणि फक्त नामस्मरण सेवा, त्याच्यामुळेच आई भगवतीचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. मी खरंच सांगते, या नवरात्रीच्या 9 दिवसात जर तुम्ही या गोष्टींची काळजी घेतली, त्याची व्हिडिओ सांगते मी तुम्हाला, सगळी घरातल्या वस्तू जर आपण बाहेर काढल्या ज्या कामाच्या नाही आहेत, ज्या फाटल्या आहेत, तुटल्या आहेत, बंद पडल्या आहेत, खराब झालेल्या आहेत, तर खरंच सांगते माता भगवतीचं, आई भगवतीचं, दुर्गा मातेचं आगमन घरामध्ये होईल. आणि नवरात्रीमध्ये जे काही तेज आहे, जे स्वरूप आहे ते खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे तिचं अस्तित्व या पृथ्वीतलावरती असतं. त्यामुळे आपली जी कुठली सेवा असेल छोटी मोठी सगळी काही आपली फलदायी ठरत असते. तुमच्या घरामध्ये बंद पडलेलं घड्याळ असेल तर नक्कीच आजच चेंज करा. आणि अजून एक गोष्ट ती म्हणजेच काय, तर प्रत्येक घरामध्ये जेवढ्या काही घड्याळी असतील, जेवढ्या रूम्स असतील, त्या ज्या रूम्समध्ये जेवढ्या घड्याळी आहेत त्या प्रत्येकाचा टाइम सुद्धा एकच असावा. एखादी घडी मागे आहे, एखादी पुढे आहे, तसं सुद्धा करू नये, आपल्या शास्त्रानुसार सांगितलं गेलं आहे. त्याच्यानंतर येऊ आपण त्या म्हणजेच कोणत्या गोष्टी, तर आपल्या स्टँड, बूट स्टँड जो आहे आपल्या प्रवेशद्वारावर, खूप जणांना सवय असते एकेकाची 4-4 5-5 जोड असतात, पण त्यातले वापरणारे फक्त एकच, म्हणजे ते काय स्लीपर रोज वापरतील, पण 4-4 5-5 जोड आहेत. किंवा काही काही जणांना एवढा कंटाळा असतो की एखादी आपला चपलीचा अंगठा तुटलेला आहे, चप्पल तुटलेली आहे, बूट खराब झालेला आहे, तरी सुद्धा ते स्टँडवर तसेच रचलेले असतात. तर ती सुद्धा घरामध्ये नकारात्मकता आणणारी गोष्ट खूप मोठी आहे. त्याच्यामुळे घरात दरिद्री येऊ शकते आणि नक्कीच माता भगवतीचं, आई दुर्गा मातेचं सुद्धा घरामध्ये आगमन होणार नाही. जर या सर्व गोष्टी घरामध्ये असतील मग तुम्ही कितीही थाटामाटात घट बसवा, उपवास करा किंवा अजून काही करा, पण त्याचा काही सुद्धा फायदा होणार नाही. त्यामुळे आपल्या चप्पल स्टँडमध्ये चपल्या आधी बघायच्या आहेत. मी खरं सांगते, वर्षभरामध्ये हा एकच चान्स आहे तुम्हाला, जे म्हणजे कोणी कोणी तर वेळोवेळी साफसफाई घराची करत असतं, पण काही जणांना वेळ भेटत नाही. त्यामुळे ते वर्षातून फक्त एकदाच दिवाळीच्या अगोदर किंवा दसऱ्याच्या अगोदर, नवरात्रीच्या अगोदर घराची साफसफाई करत असतात. तर नक्कीच हीच वेळ आहे, त्याचा संधीचा फायदा करून घ्या पाहिजे तर तुम्ही. पण घरामध्ये ज्या वस्तू लागत नाही त्या नक्कीच ठेवू सुद्धा नका. मी खरं सांगते तुम्हाला. आता काहींच्या घरामध्ये बघा झाकण चिरलेले असतात, पण डब्बा चांगला आहे, झाकण चिरले तर काय होतं, आपण तसंच वापरूया, तसं सुद्धा चालत नाही. काही काहींच्या घरामध्ये असं सुद्धा पाहिलं की बा कप असतात, चहाचे कप, त्याचे हँडल तुटलेले असतात तरी सुद्धा ते यूज करतात. नाही हँडल तुटलं म्हणून काय झालं, आपण तसंच चहा पिऊया, तसं सुद्धा वापरू नका. ते सुद्धा नकारात्मक ऊर्जा क्रिएट करणाऱ्या गोष्टी होतात घरामध्ये. घरामध्ये खरं सांगते दरिद्री आणि गरिबी आणण्याचं हे काम करत असतं. म्हणून तुम्ही एखाद्या वेळेस ते कप टाकून द्या, स्टीलचे वगैरे आणा, एखादं टिकाऊ वगैरे आणा, जर सारखेच तुमचे कप तुटत असतील तर. सोबतच जर डब्बा चांगला आहे, झाकण चिरलं तर झाकण तुम्ही नवीन आणा वाटलंच तर. पण तुटलेल्या वस्तू स्वयंपाकघरामध्ये तर मी खरं सांगते, डब्बे असेल, काचेच्या भांडे असतील किंवा कुठलेही असेल गोष्टी तुटलेल्या, चिरलेल्या, भंगलेल्या वापरू नका. ते सुद्धा मी तुम्हाला सांगू इच्छिते. ते सुद्धा घरामध्ये भांडण, तंटा, दरिद्री, गरिबी आणण्याचं काम करत असतं. नंतर आहे घरामध्ये आपल्या आता भरपूर जर आपण कसं आता प्रत्येक पहिले वर्षी कसं व्हायचं की दिवाळी टू दिवाळी किंवा एखादा मोठा सण आला की त्या सणालाच आपल्या वेळेस, म्हणजे आता आपल्या लहानपणी तरी किंवा तेव्हाच आपण वर्षातून एकदाच कपडे घ्यायचो, त्याच्यामुळे आपल्याकडे मोजकेच कपडे असायचे आणि ते आपण चांगले वापरायचे सुद्धा किंवा सांभाळायचे सुद्धा. पण आता तसं नाही आहे. महिन्यातून 2-3 वेळेस मुलांना कपडे होतात, आपल्याला कपडे होतात, सगळ्यांना कपडे होतात, ट्रेंड चेंज होतो आहे, त्या ट्रेंडनुसार कपडे पाहिजे आहेत. नवरात्रीमध्ये 9 साड्या कलरच्या पाहिजे आहेत त्याच कलरच्या, त्यामुळे असे भरपूर सारे कपडे आपल्या घरामध्ये साठलेले आहेत, ज्याला आपण वर्षानुवर्ष म्हणजे छोटे झाले आहेत, मोठे झाले आहेत, तरी सुद्धा आपण ते तसेच पडू दिले आहेत, फाटले आहेत, वापरत नाही तरी पण ठेवले आहेत. तसं करू नका. त्यातल्या काही गोष्टी आता बाजूला काढा, भले चांगले आहेत, छोटे झालेत, आखूड झालेत, मुलांचे असतील, लहान मुलांचे, तुमचे असतील, छोटे झालेत, आखूड झाले आहेत, किंवा तुमचा म्हणजे टॉप पॅन्ट आहे पण त्याच्यावरची ओढणी खराब झाली आहे, जेंट्सचे काही शर्ट पॅन्ट्स असतील, टी शर्ट्स असतील, असे ज्या गोष्टी आहेत ज्या चांगल्या आहेत, काही सुद्धा झालेल्या नाही, त्या सगळ्या वस्तू त्या कपडे बाजूला काढा, स्वच्छ धुवून घ्या, त्याच्या घड्या घाला. आणि असेही काही लोक आहेत की ज्यांच्या घरामध्ये 12ही महिने दिवाळी नसते, 12ही महिने त्यांना कपडे मिळत नाहीत, असेही काही लोक आहेत, त्यांना तुम्ही त्या गरजवंतांना नक्कीच कपडे दान करा. फक्त ते कपडे स्वच्छ आणि चांगले असावे, स्वच्छ धुवून चांगल्या ह्याच्यामध्ये तुम्ही त्यांना ते कपडे दान नक्कीच करा. एक पुण्यकर्म तुम्हाला नक्कीच पुण्याचं काम तुमच्या हातून घडेल. म्हणून सांगते की उगी साठवणूक करून ठेवू नका.
आणि कुठेही ते फेकून देऊ नका. आणि अजून एक गोष्ट, खूप जणांना ही पण सवय असते बघा, जे घरामध्ये आपण कपडे घालतो तेच कपडे पायपुसणी म्हणून वापरतात किंवा ओटा स्वच्छ करायला वापरतात. तसं बाई करू नका, बिलकुल करू नका. ते सुद्धा दरिद्रीचं काही एक लक्षण आहे, तसं सुद्धा करायचं नाही आहे. त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सगळे काही चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टींचं सगळं तुम्ही म्हणतात ना किंवा ते नष्ट करून टाकत आहात. म्हणून घरामध्ये वापरलेले जे काही कपडे आहेत त्याचे पाय पुसणे किंवा तुम्ही ओटा पुसायला काही हे पुसायला वापरू नका. त्यासाठी वेगळे कपडे मिळतात बाजारात, ते आणा आणि त्या कपड्यांनी तुम्ही स्वच्छ करा. आणि पायपुसणे सुद्धा आजकाल इकडे मिळतात, ते सुद्धा तुम्ही यूज करा. पण असे वापरलेले आपल्या अंगावरचे कपडे पायपुसणे म्हणून वापरू नका, ते सुद्धा करायचं नाही आहे. तर आता तुम्हाला या सर्व गोष्टी कळाल्या असतील की आपल्या घरातून कुठल्या कुठल्या गोष्टी बाहेर काढायच्या आहेत. अशा भरपूर गोष्टी आहेत, तुम्ही स्वतः चेक करा. अशा काही फर्निचर सुद्धा आहेत घरामध्ये जे अक्षरशः तुटायला आलेले आहेत, ज्याला कीड लागली आहे, ज्याला म्हणतात ना किंवा म्हणतात की त्याला वाळवी लागली आहे अक्षरशः. तर असे सुद्धा फर्निचर काही जर खूप वर्षानुवर्ष वापरत चाललेले आहेत तर मी सांगेन तुम्हाला वापरायची इच्छा असेल तर वापरा तुम्ही, पण त्याला डागडुजी करून घ्या, जेणेकरून ते तुटलेले भंगलेले दिसणार नाही. जर सागवानी काही गोष्टी त्याला पेंट मारून घ्या, काहीतरी त्याला करता येईल त्या गोष्टी तुम्ही ते करा, पण नीट करूनच गोष्टी घरामध्ये ठेवा. कुठल्याही खराब गोष्टी घरामध्ये वापरू नका. आणि जर खरंच त्याची रया गेली आहे, खूपच खराब झाली, तर नक्कीच ते घरातून टाकून द्या किंवा एखाद्या व्यक्तीला जर उपयोगी तर उपयोगी त्या वस्तूंना त्या व्यक्तींना त्या वस्तू देऊन टाका. त्या पद्धतीने तुम्ही अक्षरशः कानाकोपरा घरातून स्वच्छ करायचा आहे. आधी सुरुवात देवघरापासून करायची आहे, त्याच्यानंतर आपले कपाट असेल, आपले किचन असेल, आपले बूट स्टँड असेल, सगळं काही स्वच्छ करायचं आहे. आणि मी खरंच सांगते आहे, नवरात्रीमध्ये खरं सांगते आई भगवतीचं खूप मोठं जे काही शक्तितत्व आहे ते खूप मोठ्या प्रमाणात असते, तिची ऊर्जा खूप मोठ्या प्रमाणात असते, पृथ्वी तलावर असते. आपल्या घरामध्ये सुद्धा तिचा निवास व्हावा, ती आपल्या घरामध्ये यावं, तिचं आगमन व्हावं जर वाटत असेल, तिचा आशीर्वाद मिळावा असं वाटत असेल तर नक्कीच सांगेल मी तुम्हाला, आधी घराची पूर्ण स्वच्छता करा, व्यवस्थित घर करा, नीटनेटकं करा आणि त्याच्यानंतर घरामध्ये घटस्थापना करा. माता दुर्गेच्या फोटोचा, मूर्तीचा पूजा अर्चा करायला सुरुवात करा आणि मनोभावे श्रद्धेने करा. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेलच की बा आपल्याला घरात कुठल्या गोष्टी बाहेर काढायच्या आहेत ज्या नकारात्मकता निर्माण करू शकतात, घरामध्ये भांडण, तंटा, दरिद्री आणू शकतात आणि सोबतच कुठल्याही इष्टदेवतेचा घरामध्ये वास सुद्धा होऊ शकत नाही. आणि म्हणून सांगते की बा आपल्या देवघरामध्ये सुरुवात करा आणि नंतर आपल्या घरामध्ये ज्या काही गोष्टी लागत नाही त्या सुद्धा आपल्या घराच्या बाहेर काढायला सुरुवात करा. हीच एक चांगली आणि संधी मिळालेली आहे तुम्हाला पितृपक्ष किंवा श्राद्ध संपल्यावरती. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडला असेल नक्कीच वेळा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.